नमस्कार मंडळी, आज आपण बोलणार आहोत भारताच्या दहशतवादाविरुद्धच्या एक क्रांतिकारी आणि ठाम नीतीबद्दल, भारताची पंचसूत्री नीती. ही आहे एक नवी भारताची कहाणी, जिथं दहशतवादाचा थारा नाहीये, फक्त कणखरपणा आणि स्पष्ट वक्तेपणा आहे. चला, या पाच सूत्रांवर एक नजर टाकूयात. सगळ्यात आधी भारतानं ठणकावून सांगितलंय, दहशतवादी हे कुणाचं नॉन स्टेट ऍक्टर्स नाहीयेत. आता पाकिस्तानाला हे आमचे लोक नाहीत असं म्हणून पळता भुई थोडी झाली. भारतानं ही जागतिक कहाणी मोडली की दहशतवाद्यांना आश्रय देणारा, त्यांना पैसा पुरवणारा आणि त्यांना प्रशिक्षण देणारा देशच जबाबदार आहे. उरी, पुलवामा आणि अगदी अलीकडचा पहलगाम हल्ल्यापर्यंत भारतानं पाकिस्तानला स्पष्ट शब्दात सांगितलंय, तुम्ही जबाबदार आहात. परराष्ट्र मंत्री jayshankarr यांनी SCO परिषदेत चीनमध्ये पाकिस्तानला चांगलंच सुनावलंय. भारतानं संयुक्त राष्ट्र आणि FATF मध्ये पाकिस्तानला ग्रे लिस्टवर ठेवण्यासाठी आंतरराष्ट्रीय दबाव आणला. आता जगाला दिसतंय, भारत आता गप्प बसणार नाही, तो ताकदीनं आणि डिप्लोमसीनं उत्तर देईल. दुसरं सूत्र आहे, सीमेपलीकडच्या दहशतवादाला भारत आता चोख प्रतिउत्तर देईल. आधी काय व्हायचं तर दहशतवादी हल्ला झाला की भारत फक्त निषेध करायचा, कागदी पत्र पाठवायचा. पण 26/11च्या मुंबई हल्ल्याला देखील प्रत्युत्तर दिलं गेलं नव्हतं. jayshankarr म्हणाले, लोकांना माहितीये आजचा भारत दहशतवादाविरुद्ध ठाम उभा आहे. आता भारत ठरवतो कुठे, कधी आणि कसं प्रत्युत्तर द्यायचं. 2016च्या उरी सर्जिकल स्ट्राईकनं पीओके मधील दहशतवादी तळ उद्ध्वस्त केले. 2019च्या बालाकोट हल्ल्याने तर पाकिस्तानच्या खैबर पख्तूनख्वामधील तळांना धडा शिकवला आणि 2025 मध्ये ऑपरेशन सिंदूर आणि ऑपरेशन महादेव, बहावलपूर, लाहोर, मुझफ्फराबाद मधील दहशतवादी तळ उद्ध्वस्त आणि पहलगाम हल्ल्याचा मास्टर माइंड ठार. भारताचा संदेश स्पष्ट आहे, जर तुम्ही सीमेपलीकडून दहशतवाद पसरवलात तर आम्हीही सीमेपलीकडे येऊन हिसका दाखवू. तिसरं सूत्र, दहशतवाद आणि चर्चा एकत्र चालणार नाही असं भारतानं ठणकवलंय. जर तुम्हाला चर्चा करायची असेल तर फक्त दहशतवाद थांबवणार बोलू. आता पाकिस्तानला दोन्ही गोष्टी एकाच वेळी करता येणार नाही. एकीकडे दहशतवाद्यांना पाठिंबा आणि दुसरीकडे भारताशी मैत्रीपूर्ण बोलणी. भारताने ही गोष्ट अगदी स्पष्ट केली आहे, जर तुम्ही दहशतवाद थांबवणार नाही तर चर्चेच्या टेबलावर जागाच नाही. चौथं सूत्र आहे, भारत आता अन्नवस्त्रांच्या धमकीला घाबरणार नाही. पाकिस्तानची जुनी चालू, आमच्याकडे अन्नवस्त्र आहे, आम्हाला हात लावू नका. पण उरी आणि बालाकोट नंतर भारताने हे भ्रम तोडलेत. भारतानं दाखवून दिले, तुमच्या अन्नवस्त्रांच्या धमक्या आम्हाला थांबवू शकत नाही. भारत बेफिकीरपणे युद्ध वाढवत नाही, पण त्याला धमक्यांनी दबवता येणार नाही. ही आहे भारताची नवी मानसिक ताकद. आम्ही घाबरणार नाही तर आम्ही उत्तर देऊ. पाचवं आणि शेवटचं सूत्र, दहशतवाद आणि शेजारधर्म एकत्र चालणार नाही. jayshankarr यांनी ठणकावले, रक्त आणि पाणी एकत्र वाहू शकत नाही. पाकिस्तानला एकीकडे दिल्ली डिप्लोमसी आणि दुसरीकडे पेशावरमध्ये दहशतवादी प्रशिक्षण हवंय, ते आता चालणार नाही. भारतानं स्पष्ट केले, जर तुम्ही दहशतवाद निवडलात तर व्यापार, मैत्री आणि पाण्याचा पुरवठा याची अपेक्षा करू नका. दहशतवाद आणि विश्वास एकाच व्यासपीठावर राहू शकत नाही. मित्रांनो, ही आहे भारताची पंचसूत्री नीती. एक असा भारत जो आता गप्प बसत नाही, तो कृती करतो. 2008 किंवा 1993चा भारत आता राहिलेला नाहीये. हा आहे नवा भारत, जो दहशतवादाला शब्दांनी नाही तर कृतींनी उत्तर देतो. पंतप्रधान मोदी आणि परराष्ट्र मंत्री jayshankarr यांच्या नेतृत्वाखाली भारतानं जगाला दाखवून दिलंय, आम्ही आमच्या वेळेनुसार, आमच्या पद्धतीनं आणि आमच्या ताकदीनं दहशतवादाला उत्तर देऊ. उरी, बालाकोट, ऑपरेशन सिंदूर, ऑपरेशन महादेव ही फक्त हल्ल्याची नावं नाही आहेत, ही आहे भारताच्या संकल्पाची आणि सामर्थ्याची कहाणी. भारत आता शांतता मागत नाही, तो शांतता प्रस्थापित करतो, संयमाने, शक्तीने आणि आत्मविश्वासाने. तर मित्रांनो, ही होती भारताच्या दहशतवादाविरुद्धच्या पंचसूत्री नीतीची कहाणी. हा आहे एक असा भारत जो दहशतवाद्यांना आणि त्यांच्या पाठीराख्यांना सांगतो, आता पुरे झालं, आता भारत उत्तर देईल. तुम्हाला काय वाटतं या नीतीबद्दल? आम्हाला नक्की सांगा. आणि हो, भारताच्या या नव्या प्रवासात आपण सगळे एकत्र आहोत हे विसरू नका. जय हिंद. व्हिडिओचा विषय, व्हिडिओ आवडला असला तर लाईक, शेअर करायला विसरू नका. तुमचं मत कमेंटमध्ये आवर्जून सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब देखील आवर्जून करा.